जीवनातील सर्वात कठीण प्रश्नांची उत्तरं कधीकधी सर्वात सोप्या गोष्टींमध्ये लपलेली असतात. आपण आपल्या दैनंदिन जीवनातील संघर्षांना, विशेषतः कुटुंबातील भांडणांना कसे तोंड द्यावे? मुंबईच्या गर्दीत चालत असताना दोन मित्रांना एक प्राचीन ग्रीक तत्त्वज्ञानाचा मार्गदर्शक दिवा लाभतो. सॉक्रेटिसची ती शिकवण जी जीवन बदलू शकते, ती या गप्पांमध्ये कशी रंगते, चला ऐकूया. मुंबईची संध्याकाळ. दादरहून प्रभादेवीकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनिकेत आणि गौरांग चालत होते. बाजूला फुटपाथवर फेरीवाले आपली दुकानं उभी करत होते. कुठेतरी वडापावचा वास येत होता, तर रस्त्याच्या पलीकडे मुलं क्रिकेट खेळत होती. नेहमीसारखं गर्दीचं वातावरण होतं, पण या गर्दीतही दोघं मित्र निवांत गप्पा मारत चालले होते. अनिकेत थोडा गंभीर चेहऱ्याने म्हणाला, "गौरांग, काल घरी फार गडबड झाली. बाबा आणि माझा भाऊ सतत पैशांच्या विषयावर भांडत होते. कोण किती जबाबदारी उचलणार, कोण किती खर्च करणार, सगळं इतकं त्रासदायक झालंय की मला वाटतंय घर ही जागा शांतीसाठी असते की आणखी स्ट्रेस वाढवण्यासाठी." गौरव हलकसं हसत म्हणाला, "हे तर प्रत्येकाच्या घरात होतं. माझ्याकडेही असंच काहीसं आहे. पण खरं सांगू, अशा वेळेला मला सॉक्रेटिस आठवतो." अनिकेत थोडा गोंधळून म्हणाला, "अरे, कौटुंबिक भांडणं आणि सॉक्रेटिसचा काय संबंध?" गौरांगने हात खिशात टाकत पावलं पुढे टाकली आणि म्हणाला, "सॉक्रेटिसचं तत्वज्ञान म्हणजे सतत प्रश्न विचारणं. तो म्हणायचा, खरं ज्ञान म्हणजे आपल्याला काहीच माहिती नाही हे मान्य करणं. घरातल्या अशा वादांमध्ये आपण हे गृहीत धरतो की आपलंच बरोबर आहे. पण जर आपण सॉक्रेटिससारखे प्रश्न विचारायला लागलो, मी खरंच बरोबर आहे का? दुसऱ्याची बाजू काय आहे? मी जे मानतो आहे ते खरोखर सत्य आहे का? तर कदाचित भांडणं थोडी कमी होतील." अनिकेत विचारात पडत म्हणाला, "म्हणजे तू म्हणतोयस की घरातल्या भांडणाचं मूळ आपली हट्टी मतं आहेत का?" गौरांगने मान डोलवत उत्तर दिलं, "हो. आपल्याला वाटतं आपलं ज्ञान संपूर्ण आहे. पण सॉक्रेटिस शिकवतो की नम्रपणे शंका घेणं हेच खरं तत्वज्ञान आहे. घरातली प्रत्येक व्यक्ती आपला दृष्टिकोन घेऊन येते. आपण थोडे प्रश्न विचारले आणि समोरच्यांचं ऐकलं तर गोष्ट वेगळी होईल."
फुटपाथवर चालताना एका ठिकाणी एक वृद्ध माणूस आपल्या नातवंडाला हात धरून चालवत होता. गौरांगने ते दृश्य पाहिलं आणि म्हणाला, "बघ, हा माणूस, कदाचित त्याच्याही घरात कधीकधी वाद होत असतील. पण सॉक्रेटिस म्हणाला होता की परीक्षण न केलेलं जीवन जगण्यालायकच नाही." म्हणजे आपण आपल्या आयुष्याकडे, आपल्या नात्यांकडे, आपल्या कृतीकडे सतत प्रश्नार्थक पाहायला हवं. प्रश्न विचारत राहायला हवे. अनिकेतने दीर्घ श्वास घेतला. "बरोबर आहे रे. मी कधीच असा विचार केला नव्हता. काल रात्री बाबांवर राग काढला. पण जर मी त्यांना विचारलं असतं की त्यांची खरी चिंता काय आहे, तर कदाचित मी त्यांना जास्त समजून घेऊ शकलो असतो." गौरांग हसून म्हणाला, "तेच तर, सॉक्रेटिसच्या सॉक्रेटिक मेथड पद्धतीसारखं. तो नेहमीच समोरच्या माणसाला प्रश्न विचारायचा, त्यांचं मत जाणून घ्यायचा. आपल्यालाही घरात तसंच करता येईल." रस्त्यावरून जाताना एक चहावाला हाक मारत होता. दोघंच थांबून चहा घेतात. गरम चहा हातात घेऊन अनिकेत पुन्हा म्हणाला, "म्हणजे खरं ज्ञान म्हणजे फक्त पुस्तकी नव्हे, तर रोजच्या आयुष्यात प्रश्न विचारून शिकणं." गौरांगने चहा घेत मान हलवली. "अगदी खरं. सॉक्रेटिस स्वतः काही लिहून गेले नाहीत. स्वतःची पुस्तकं त्यांची नाहीत. त्यांचे शिष्य प्लेटो यांनी त्यांचे विचार लिहून ठेवलेत. कारण सॉक्रेटिससाठी तत्त्वज्ञान म्हणजे रोजच्या गप्पांमध्ये, चर्चेद्वारे बाहेर येणारं सत्य होतं. आपलं आयुष्यही तसंच आहे ना? आपण रोज चालताना, गप्पा मारताना अनुभवातून बरंच काही शिकतो." अनिकेत हलकेच हसत म्हणाला, "म्हणजे आपण आत्ता देखील जे करत आहोत, रस्त्यावर चालता चालता तत्त्वज्ञानावर बोलतो आहोत, हीच खरी सॉक्रेटिसची स्टाईल आहे ना?" त्यावर दोघंही हसले. गौरांगने थोडं गंभीर होत सांगितलं, "सॉक्रेटिस म्हणायचा की सद्गुण हेच खरं धन आहे. पैसा, प्रतिष्ठा, यश हे सगळं नंतर. पण जर आपलं मन प्रामाणिक नसेल, तर बाकी काही उपयोगाचं नाही. घरातल्या वादांमध्येही आपल्याला हे लक्षात ठेवायला हवं. आपण सद्गुण म्हणजेच प्रामाणिकपणा, संयम आणि नम्रता जपली तर नाती टिकतात." रस्त्याच्या कोपऱ्यावर येऊन अनिकेत थांबला.
त्याच्या डोळ्यात एक हलकासा बदल दिसत होता. तो म्हणाला, "गौरांग, आज तू मला मोठा धडा दिलास. घरी परतल्यावर मी बाबांशी नव्या पद्धतीने बोलणार आहे. प्रश्न विचारणार आहे. त्यांची बाजू समजून घेणार आहे. कदाचित त्यामुळे वातावरण थोडं शांत होईल. त्यानंतर भावाची देखील बाजू मी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे." गौरांगने त्याच्या खांद्यावर हात ठेवून हसत म्हटलं, "अरे वा, हाच तर सॉक्रेटिसचा प्रभाव आहे. प्रश्न विचारा, स्वतःला तपासा आणि सत्य शोधा. बाकी काही नसलं तरी आपलं जीवन थोडं अधिक विचारपूर्वक आणि अर्थपूर्ण होईल." दोघं पुन्हा फुटपाथवर चालू लागले. संध्याकाळची मुंबई अजून गजबजलेली होती, पण त्यांच्या मनात मात्र एक वेगळीच शांतता उतरली होती. सॉक्रेटिसने शिकवलेली विचार करण्याची, प्रश्न विचारण्याची रीत त्यांना भलतीच भावली होती. या कथेतील मुख्य संदेश हा आहे की प्रश्न विचारणे हे एक सामर्थ्य आहे. आपली मतं आणि गृहीतकं नेहमीच बरोबर असतात असे न मानता दुसऱ्याची बाजू समजून घेण्यासाठी प्रश्न विचारणे ही खरी शहाणपणाची लक्षणे आहेत. नम्रता आणि संवादाचे महत्त्व. घरातील वाद विवादांमध्ये जिंकणे किंवा बरोबर सिद्ध करणे हे लक्ष नसावे. खरं तर खरं लक्ष असावे समोरच्याच्या व्यक्तीची भावना, चिंता आणि दृष्टिकोन समजून घेण्यामध्ये. तत्त्वज्ञान रोजच्या जीवनासाठी आहे. तत्त्वज्ञान हे फक्त पुस्तकांसाठी नसून ते आपल्या रोजच्या आयुष्यातील समस्यांवर उपयोजित करता येणारे एक साधन आहे. सॉक्रेटिससारखेच विचार करणे शिकल्यास आपले आयुष्य अधिक शांत, विचारपूर्ण आणि अर्थपूर्ण बनू शकते. सद्गुणांवर भर. पैशांपेक्षा, प्रतिष्ठेपेक्षा किंवा यशापेक्षा प्रामाणिकपणा, संयम आणि नम्रता सारखे सद्गुण जपणे हे खरे धन आहे आणि हेच सुखी कुटुंब जीवनाचा पाया आहे. आणि अशा प्रकारे मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यावरून सुरू झालेला प्रवास दोन मित्रांच्या मनात शांततेने संपला. सॉक्रेटिसची ही शिकवण आपणही आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात वापरू शकतो. पुढच्या वेळी जेव्हा कोणत्याही वादात सापडाल तेव्हा प्रश्न विचारा, स्वतःला तपासा आणि समोरच्याची बाजू ऐका. कारण खरं ज्ञान म्हणजे आपल्याला काहीच माहिती नाही हे मान्य करण्याची नम्रता. हीच खरी शहाणपणाची सुरुवात आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच फिलॉसॉफीने भरलेल्या कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढची व्हिडिओ येईपर्यंत विचार करत राहा.